आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची खुटखुटीत अशी नारळ बर्फी बघणार आहोत. अगदी करायला सोपी आहे आणि फक्त तीन साहित्यात ही तयार होते. जर तुम्ही पहिल्यांदाच ही नारळ बर्फी बनवत असाल तरी पण अजिबात चुकणार नाही. योग्य प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Pooja, yummy cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे.
इथं मी मोठा एक नारळ आहे तो खवणून घेत आहे. तुम्ही नारळाचे काप करून ते मिक्सरला काढले तरी पण चालेल किंवा विळीवर खवणवला तरी पण चालेल. इथं एक अख्खा नारळ घ्यायचा आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता इथं मी दीड कप नारळाचा किस घेतलेला आहे. हे तुम्ही मिक्सरला नारळाचे तुकड्यांचा किस केला तरी चालेल, नाहीतर आपण विळीनं खवणून घेतलं तरी पण चालेल. आता हे दीड कप नारळाचा चव आहे तर त्याला एक वाटी साखर घेतलेली आहे. याच वाटीनं मी हे दीड वाटी घेतलेली आहे. थोडीशी वेलची पावडर. एवढ्या साहित्यात आपल्याला पटकन अशी नारळाची वडी करता येते. आता ज्या ताटात आपल्याला वडी थापायची आहे तर त्याला आपण थोडं साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे वडी खालती चिटकणार नाही. आता इथं मी तूप लावून घेतलेलं आहे ताटाला. आता आपण कृती करायला घेऊया. आता इथं मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. आता तूप गरम झालं की हे आपल्याला नारळाचा किस याच्यात घालायचा आहे. आता इथं गॅस एकदम बारीक करून घ्या. आता हे दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून झालं की हे नारळाचा चव असतो तो कोरडा होतो. आता इथं नारळाचा चव हा मी परतून घेतलेला आहे दोन मिनटं. आता याच्यात आपल्याला साखर घालायची आहे. ही अख्खीच साखर घालायची आहे, आपल्याला पिठी साखर नाही घालायची आहे. आता गॅसची फ्लेम ही मीडियम करते मी आणि आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे मिश्रण. हे एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग खालती साखर लागू शकते कढईला. बघा इथं पाहू शकता साखर थोडी विरघळत आलेली आहे आणि त्यामुळं हे सारण आहे ते ओलसर झालेलं आहे. आपल्याला हे असंच एक पाच मिनटं हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर ह्या मिश्रणाचा एक गोळा तयार होईल. आता हे आपलं तयार झालेलं आहे. इथं गोळा एक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. आता याच्यात आपल्याला पाव चमचा वेलची पावडर टाकायची आहे.
आणि परत एकदा मिक्स करून घेते. आता हे आपल्याला सारण ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्याच्यात घालायचं आहे. आता या ताटात मी सगळं सारण काढून घेते. आता तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही ह्याला थापून घेऊ शकता. आता ज्यांना आपल्याला थापायचं आहे तिथं इथं या वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यानं छान थापून आपण आकार देऊ शकतो. आता इथं छान मी छा थापून घेतलेली आहे. आता ह्याला आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायचे, म्हणजे जास्त गार होऊन द्यायचं नाही आहे, फक्त कोमट होऊन द्यायचं आहे. म्हणजे ह्याच्या मग आपल्याला वड्या करून काढायचे. आता इथं दहा मिनटं झालेली आहेत. आता याच्यावर मी थोडे पिस्त्याचे काप घालते. हे, हे तुम्ही नाही घातले तरी पण चालतील. आणि थोडंसं प्रेस करून घेते. आता ह्याला आपल्याला नुसतं कट करून ठेवायचं आहे, वडी पाडून ठेवायची. सेट व्हायला ह्याला एक तास लागेल. जर गार झाली तर वडी आपल्याला कट करता येणार नाही. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही ही वडी कट करू शकता. आणि एकदम गरम असताना पण वडी कट करू नका, मऊ असते त्यामुळे त्याला आकार पण येणार नाही. आता ही सेट करायला आपल्याला एक तास लागेल, हे सेट होऊ दे आणि वडी पण छान गार होईल.
आता इथं छान सेट झालेली आहे ही वडी. आपण उलताण्यानं वगैरे ही अशी काढून घ्यायची आहे. बघा किती छान सहजपणे निघते. हे बघा खूप छान सहज निघते आणि पटकन होते ही वडी. कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा आता ही रेसिपी. आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.